आणि आमच्या टीव्हीचं आता सिग्नल गेलेलं आहे. छत्री पुरी वल्ली झालेली आहे आभाळामुळं. आमच्या टीव्हीचं सिग्नलच गेलेलं आहे. आत्ता शिकली पाऊस चालू झालेला आहे. <laughs> पैसे बार ब्लॉगमध्ये येतोय.
हॅलो मित्रांनो, माझा ब्लॉग चालू झाला आहे आणि माझ्या ब्लॉगमध्ये आता तुम्हाला दाखवते मी कुठं कुठं जाणार आहे. आज आमच्या डंक्याकडे आम्ही जाणार आहे. आमचं कुत्रं आहे, त्याला आम्ही बिस्किट देणार आहे. आणि मागं पाहायचं आहे का कपडे सगळे, खिडकी आहे, थांब खिडकीतलं दाखवते वातावरण सगळं काही.
इकडं आलेलो आहे. डंक्या याला काय आलं? चल. <laughs> पहिले बार ब्लॉगमध्ये येतोय. डंक्याला आत्ता एवढ्यात बिस्किट टाकलेले, तू इथं बसला आणि आम्ही आता घरी निघणार आहे. चल डंक्या, चल उठ. कसं पाहू राहिले. जेवण आलेलो आहे, आता या चाललेलो आहे आणि लय खेळती, लय खेळती,
अशी बोकाची माग
सारखी खेळत राहते. आम्ही चाललेलो आहे त्या घरात. चल. अय, नीट बैस. दे पाय आणलं नाही. हा ब्लॉग चालू आहे, पाय ब्लॉगकडे पाय.
दाखव.
ती आहे. जेव पांढरं जेव. तर आता या दोघी ब्लॉग घेणार आहे गाईज.
हो
हे जास्त ब्लॉगच घेत नाही, जास्त ब्लॉग मीच घेत राहतो. आणि ही घेते तर ही फक्त ब्लॉगची स्टार्टिंग करते, तर स्टार्टिंग नाही करीत, एंडिंग नाही करीत.
तरी मी आज करते ना, नाही म्हणलं का? आणि इकडे
गेमिंग ब्लॉग. त्या पाय कसं झोपलेला आहे मित्रांनो तुम्ही. याचा पहिली बी एक व्हिडिओ आपण यूट्यूबवर टाकली, तर ते इथं बाथरूमात झोपलो त्या जागेवर आणि आपण याचा हा व्हिडिओ टाकला होता इथे यूट्यूबवर. तेव्हा लय ऊन होता, आत्ता बी ऊन आहे. ते तसंच झोपलेलं आहे. उठ. ती बघतीये सारखी गाणीच पाहत राहते, सारखी मोठी तर जातेच आहे. आणि आता केस विचारायला चाललेली आहे. आमची पांढरी लोळतीये, गोट्या पण इथं लोळतोय आणि मी ब्लॉग घेतोय. तर आता अर्धा ब्लॉग घेत घेईल.
हाय गाईज, तर मी बसलेले आहे आणि गाणे लागले तर मी ते गाणे पाहते. दीदी थोडा आवाज वाढव, मला आवडते गाणे.
माझ्या आवडीचं पण आहे ग.
मी आवडीचं आहे,
माझ्या दोघींच्या पण आवडीचं आहे.
जास्त करून माझ्या मम्मीच्या आवडीचं आहे. कोणाकोणाला आवडतं ते कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा.
तर गाईज, मी गाणे ऐकते. मम्मी बाहेर गेलेली आहे. काय चाललंय? डान्स करते. अरे वा, मी डान्स.
दाखव त्यांना ब्लॉग.
तर अर्धा ब्लॉग मी घेते आणि आम्ही दळण करतोय आणि आम्ही टीव्ही बघतोय. आमची आवडीची मालिका तारक मेहता ती दिसत असेल. तर मी दळण करून घेते, मग अर्धा ब्लॉग नंतर घेते. तर एवढाच झाला.
दळणं चालू आहे आता. आम्ही दळण करू राहिलो आणि तारक मेहता TV पण बघतोय. श्रुती बी दळण करू लागू राहिली मला, श्रुती बी करू लागू राहिली. भैया ब्लॉग घेतोय, मी पण दळण करते. आता 4:45 झालेले आहे आणि थोड्या टायमानं आम्ही स्वयंपाक वगैरे करू.
आणि आम्ही तारक मेहता
आणि
आणि गाईज, आता पाऊस चालू झालेला आहे आणि लय भारी वातावरण आहे.
काही कॉपी करायचं प्रत्येक मालिकातून नाही तर प्रत्येक व्हिडिओतून काही ना काही कॉपी करून एखादी मोठी स्टोरी तयार होईल.
मी तुम्हाला बाहेरचं दाखवते. तर दीदी इथं दळण करतीये.
काढे कपडे.
बाहेर पाऊस चालू आहे.
काढे.
बाहेर पाऊस चालू झाला.
तर
अचानकच न्यूज झाली ती न्यूज.
इथं किती आभाळ आलेलं आहे. भुरभुर आलेलं आहे, पाऊस अजून आलेला नाही आणि पाऊस येईन जोरात थोड्या वेळानं. आता तर सध्या भुरभुर आहे, नंतर पाऊस आलेला आहे.
तुला काय वाटतं? आता बोलता पाऊस चालू झालेला आहे आणि इकडे यांचे दळण चाललेले आहे आणि भलता पाऊस चाललेला आहे इकडे, तुम्ही बघू शकता. आणि आमच्या टीव्हीचं आता सिग्नल गेलेलं आहे, छत्री पुरी वल्ली झालेली आहे आभाळामुळं. आमच्या टीव्हीचं सिग्नलच गेलेलं आहे. आता तशी क्लिअर पाऊस चालू झालेला आहे.
कुत्रे कुठं पळाले रे? तुझे दही नाही.
कुत्रे काय माहीत कुठे गेले.
अण्णा पोरी पटकन टाइम होराळा नाही, पाऊस सुटलाय ना.
आता श्रुती मम्मीवर चिडली होती. ऐकलेलं आहे आणि आता लय पाऊस आलेला आहे आणि आम्ही बसलेलो आहे आता सध्याला. ही फक्त खात राहती गहू दळणाच्या ऐवजी.
मी खात नाही तरी होते.
तू ना हा. आणि आता वरता पाऊस चाललाय, तुम्हाला काय माहित माझा आवाज येतोय का नाही. मी घरातलं लाईट लावतो.
पाऊस आला.
आता मी घरातले लाईट लावलेली आहे. भलता पाऊस चाललाय, तुम्हाला माझा आवाज येत असेल मित्रांनो. तर आता मी तुम्हाला दाखवलेलं आहे मित्रांनो पाऊस. घर लावायची काही गरज नाही.
बाहेर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, भलता मस्त पाऊस चाललेला आहे.
तिथं हे होतं झाड कुठे गेले?
झाड बाहेर आहे, ड्रामावर येते, ड्रामावर सोडलेले आहे. आता भलतं पाणी भरेल त्या झाडात, त्या पण तिकडे ड्रामावर.
कुठे? हा, वाव, सगळ्यात भारी झालं.
तर आत्ता फायनली यांचं दळण झालेलं आहे, 5 वाजलेले आहे आणि इतका मस्त पाऊस चाललेला आहे, भलतं थंडगार वाटतंय.
घेतले मग लागत होते.
तर मित्रांनो इतक्या गाडी पडणं चालू आहे, खूप पाऊस चालू आहे बाहेर. असा गाडीचा आवाज येत होता आमच्या पत्रावर, लय आवाज येत होता. आम्ही हातात घेतल्या होत्या गाडी मित्रांनो.
असं नाही ना, पाहिजे दाखव ना असा पाऊस.
आमच्या घरापाशी गाडी पडल्या होत्या. इथं खूप पाऊस चालू आहे आता सध्याला. आमच्या पत्रावर फक्त अशा गाडी वाजत होत्या, लय गाडी चालू आहे. भलता पाऊस चालू, तुम्ही इथं बघू शकता गाडी बी पडणं चाललेली आहे. मम्मीचं पीठ मळून झालेलं आहे. मम्मी तर तवा धुतीये, काऊन की आता पोळ्याला लागायचं.
आणि मी चपात्या शेकतीये.
मी चपात्या बनवते, तवा धुते आणि पोळ्या करते. माझं दळण राहिलंय अजून आणायचं. मला गिरणीत जायचंय पण लाईट नाही आहे. एक लाईट आहे, एक फ्यूज आहे, एक फ्यूज नाही आहे. त्यामुळं आम्ही आता थोडंसं पिठामध्ये पोळ्या करतोय, बाकीचं दळण आणू, ते आम्ही दळण लावून ठेवून देतो.
पांढरी झोपली गोट्या इकडे.
आणि आमचा बोक्या बसला.
लय पाऊस पडत होता, आत्ताशी पाऊस थांबलेला आहे. आणि मम्मी आता स्वयंपाकाला लागलेली आहे. आणि आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहे. ए ब्लॅकबेरी इकडे. आणि जी ती पोळ्या शेकती आहे. मम्मी आणखी पीठ मळती आहे. आता मम्मी गेली दळण दळायला आणि मी ब्लॉग घेत बसलेलो आहे. ए ब्लॅकबेरी बस. आणि मी ब्लॉग घेतोय आणि दीदी भांडी घासतीये. दीदी भांडी घासतीये.
ए,
काय आलं तर मम्मी आत्ताच दळण धुवून आलेली आहे आणि मी दळणावाला फोन पे करायला जाणार आहे आता. चल आत्ता आमची लाईट गेलेली आहे, सगळीकडे घरात अंधार पडलेला आहे. असा असा अंधार आहे. मम्मी दिसणार मी नाही पाहतो मी, पुरा अंधार आहे. फोनची टॉर्च लावली तेव्हा दिसतंय सगळं. मी एमर्जन्सी लाईट लावून टाकतो, नाही तुला अंधार पडेल. आधीच फोनमध्ये चार्जिंग कमी आहे. लावता लावू गेला. ओके,
दिलं ना आपलं.
ते आता घरात उजेड पडलेलं आहे. फोनची टॉर्च बंद केली तरी बी थोडंसं दिसतंय म्हणा.
अय काळूबाई, काय दिसलं तुला?
गोट्या बसलाय म्हणा.
आता सध्याला आमची लाईट आलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. आत्ताशी मस्त वाटतंय. आणि आता सध्याला संध्याकाळचे 8 वाजलेले. आणि ही मी आज त्याच्यात एक झाड लावलेलं आहे नवीन, ते उगण आता लवकरच दाखवू आम्ही तुम्हाला. आणि आता हिचं काम आवरलेलं आहे असं वाटतंय मला. सारखं आरशात पाहत राहते, काहीही झालं तरी आरशातच पाहत राहते ती.
तोंड हात पाय धुवायचेत मला.
टीव्ही कोण बंद केली? अरे कॅमेराला काय आलं का?
तुला माहिती चांगलंच, तुला चांगलंच माहिती लाईट गेले ते.
धुंदलं धुंदलं झालं, जाऊ दे, ठीक आहे.
आता आमचे जेवण झालेलं आहे आणि 10:30 वाजलेले आहे आणि ब्लॉग एंडिंग करायचा टाईम झालेला आहे. उद्याच्या ब्लॉगसाठी नक्की सबस्क्रायबर करून ठेवा. म्हणजे भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.